अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी महिला ज्या वटपौर्णिमेची पूजा करतात त्या पूजेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही आणि कोणत्या रंगाच्या साड्या ह्या नेसायच्या, तसेच तुमच्यासाठी शुभ रंग कोणता आहे आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालाव्यात याची सविस्तर माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, ज्यामुळे मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग जाणून घेऊया वटपौर्णिमेबद्दल. हिंदू धर्मात वटवृक्षाला खूप महत्त्व दिले जाते. वटवृक्षाला बरगद का पेड, वडाचे झाड असेही म्हणतात. या झाडाद्वारे आपल्याला त्याची वाढ, सामर्थ्य आणि आत्मजागृती यांचे महत्त्व पटते. असं म्हणतात की मन शांत करण्यासाठी 7 दिवस वटवृक्षाखाली बसल्यानंतर बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले होते. त्यामुळे वडाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही मनापासून वटवृक्षाची जर पूजा केली तर तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असे म्हटले जाते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. यावर्षी 10 जून रोजी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास केला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यसह जीवनात अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ देते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त आहे त्याचप्रमाणे पतीचे आयुष्य देखील खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची एक धारणा असते. वटसावित्री व्रत हे 10 जूनला मंगळवारी करायचे आहे.
वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात, तसेच कोणता एक रंग आहे की जो रंग आपण चुकूनही परिधान करू नये, याबद्दलची माहिती आता आपण जाणून घेऊयात. पण त्या अगोदर तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडीही खरेदी करते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. ती म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्माच्या वेळी घातली असेल ती साडी वटसावित्रीच्या पूजेच्या वेळेस घालायची नाही, किंवा अशी साडी जी तुम्हाला सुतक काळामध्ये तुम्ही नेसलेली असेल ती देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी नेसायची नाही. तसेच साडी छिद्रे पडली असतील, फाटलेली जळलेली साडी या दिवशी दिवसभरात सुद्धा तुम्ही नेसू नका. पण जर तुमच्याकडे साड्या कमी असतील तर तुम्ही स्वच्छ धुवून घेतलेली साडी वापरू शकता. आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे 5 शुभ रंग आहेत की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तो पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मानुसार लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. तसेच लाल रंग हा तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे आणि देवी लक्ष्मीला देखील लाल रंग खूप आवडतो. महालक्ष्मी देवी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. महादुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो. तसेच हा रंग चिरंतर सनातनी आणि पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग मंगल कार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकता. तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. आपण मॅचिंग मॅचिंग काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग करत असतो, पण शक्यतो वटपौर्णिमेच्या दिवशी तरी तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. दुसऱ्या रंगाच्या बांगड्या जसे की काळा रंग असेल तर त्या रंगाच्या बांगड्या आपण या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीत.
तर दुसरा रंग आहे हिरवा. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. हिरवा रंग हा बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. तसेच बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देत असतो. हिरवा रंग हा एकांताचा निर्देशक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात आणि आपल्या दुनियेत रमणारी असतात. तरीही ती बुद्धिप्रामाण्यवादी आणि ज्ञानी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक देखील मानला जातो. जशी हिरवी साडी, हिरवा चुडा असं. तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडीही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा खूप आवडतो. तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाचा, भावनेचा आणि नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक आहे. हा रंग बघितल्यानंतर आपल्याला खूप शांती, आनंदी आणि समस्या नसलेले आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधी जाणवत नाही. काही लोक असेही म्हणतात की गुलाबी रंग हा नेहमी तुम्ही कलाकार, सर्जनशील आहात असा भास करून देते. चौथा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. तर हा रंग ज्ञान आणि सेवा यांचे प्रतीक आहे. जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे तो म्हणजे केशरी रंग आणि हा अतिशय पवित्र मानला जातो. हा रंग शौर्य, त्याग, सेवा यांचे प्रतीक मानले जाते. तसेच सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग हा केशरी आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजेच भारताच्या शाश्वत सनातनी आणि पूर्वजांच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार आणि वाईटांचा नाश करतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. पुढची साडी आहे पिवळ्या रंगाची. ही पिवळ्या रंगाची साडी देखील तुम्ही घालू शकता. पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग हा अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते आणि शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिकता देखील वाढवतो.
विशेषतः आपण हा रंग गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्यांचे खूप चांगले परिणाम आणि शुभ परिणाम बघायला मिळतात. तर पिवळा रंग तुम्ही या दिवशी धारण करू शकता. हे झाले 5 शुभ रंग. तुम्ही या 5 शुभ रंगापैकी कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत व त्यामध्ये आकाश रंग किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची साडी देखील आपण नेसू शकता. फक्त काही असे रंग आहेत त्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही. तर त्यामध्ये महत्त्वाचा रंग म्हणजे काळा रंग. काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही नेसायची नाही किंवा तुमच्याकडे एखादी लाल रंगाची साडी असेल आणि त्याच्यावरती काळ्या गडद रंगाच्या छटा असतील तर अशी साडी देखील आपण त्या दिवशी नेसायची नाही. तसेच एखाद्या साडीवर काळा ब्लाऊज मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण त्या दिवशी घालायचा नाही. काळ्या रंगाच्या बांगड्या देखील वापरायच्या नाहीत आणि काळ्या रंगाची टिकली तर अजिबात लावायची नाही. आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घरी आल्यानंतर देखील तुम्ही जे घरामध्ये कपडे घालत असतात तेव्हासुद्धा काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. जेव्हा आपण एखादे शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळा रंग घालायचा नाही, कारण काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळ्या रंगाकडे नकारात्मकता घेतली जाते. काहीतरी वाईट दर्शवणारे असं प्रतीक हा काळा रंग असतो. त्याचप्रमाणे दुसरा रंग आहे तो परिधान करायचा नाही, तो म्हणजे सफेद रंग. खरं तर सफेद रंग हा विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे सुहासिनींचा दिवस असतो. तरी या दिवशी आपण पांढऱ्या रंगाची साडी घालायची नाही. तसेच पांढऱ्या रंगाच्या बांगड्या किंवा पांढऱ्या रंगाचा ब्लाऊज देखील आपण त्या दिवशी वापरायचा नाही. तिसरा रंग आहे गडद निळा रंग. गडद निळा रंग हा त्या दिवशी आपण चुकूनही घालू नये, पण त्यामध्ये जर हलका निळा रंग आकाशी कलर असेल तर तो तुम्ही वापरू शकता. तसेच या रंगाच्या बांगड्या टिकल्या देखील वापरू नका. तर असे काही काळपट छटा असणाऱ्या गडद रंगाच्या जे वाईट नकारात्मक गोष्टी दर्शवतात ते रंग तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी अजिबात वापरू नका. तर तुम्हाला वटपौर्णिमेच्या हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.